चौदा आणि पंधरा एप्रिल रोजी करवीर निवासिनी श्री अंबाबाई मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया करण्यात आली. त्यामुळे देवीची मुख्य मूर्ती दर्शनासाठी उपलब्ध नव्हती. दोन दिवसांच्या मूर्ती संवर्धन प्रक्रियेनंतर आजपासून पुन्हा श्री अंबाबाई देवीची मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी खुली झाली आहे. दरम्यान भवानी देवीचा आज प्रकट दिन. या निमित्तानं Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारपेठेतील आणि अंबाबाई मंदिर परिसरातील भवानी मंदिरात धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आज सकाळपासूनच या मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. सन दोन हजार पंधरामध्ये श्री अंबाबाई मूर्तीवर करण्यात आलेली संवर्धन प्रक्रिया कुचकामी ठरली. त्यामुळं केंद्रीय पुरातत्व विभागाचे रसायनतज्ज्ञ उपअधीक्षक डॉक्टर एस विनोद कुमार, वरिष्ठ प्रतिमाकार सुधीर वाघ, मनोज सोनवणे यांनी देवीच्या मूर्तीवर चौदा आणि पंधरा एप्रिल रोजी संवर्धन प्रक्रिया केली. या निमित्तानं भाविकांना दोन दिवस देवीच्या मूर्तीचं दर्शन झालं नाही. त्याऐवजी पितळी उमऱ्यानजीक उत्सव मूर्ती आणि कलश दर्शनासाठी ठेवला होता. रासायनिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आजपासून पुन्हा श्री अंबाबाईची मुख्य मूर्ती भाविकांना दर्शनासाठी खुली करण्यात आली. पहाटे नित्यनैमित्तिक पूजा आणि धार्मिक विधी झाल्यानंतर मंदिराचा गाभारा उघडण्यात आला आणि देवीचं मनोहारी रूप पाहून भाविक सुखावले. चैत्र अष्टमी हा भवानी देवीचा प्रकट दिवस म्हणून साजरा केला जातो. धाराशिव जिल्ह्यातील तुळजाभवानी देवी महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांची कुलदेवता आहे. Kolhapur आतही भवानी देवीची मंदिरं आहेत. शाहूपुरीतील व्यापारी पेठेत शाहूकालीन भवानी मंदिर आहे. प्रकट दिनानिमित्त या मंदिराची पानाफुलांनी सजावट केली होती. आज पहाटे दीपक गुरव यांच्या हस्ते अभिषेक, आरती असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले, तर देवीची अलंकारिक रूपात मनोहारी पूजा बांधण्यात आली होती. आज सकाळपासून भाविकांची दर्शनासाठी मंदिरात गर्दी झाली होती. अंबाबाई मंदिर परिसरातील भवानी मंदिरातही आज सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम झाले. मान्यवरांच्या हस्ते अभिषेक झाले. इथंही दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या.